आज आपल्या या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित सर्व पत्रकारांचं मी स्वागत करतो. दिनांक तेवीस, चोवीस आणि पंचवीस डिसेंबर रोजी हरिभाई देवकरण प्रशाला सोलापूर येथे विद्यार्थी परिषदेचं प्रदेश अधिवेशन, एकोणसाठवं प्रदेश अधिवेशन पार पडलं. या प्रदेश अधिवेशनाचे उद्घाटक म्हणून डिक्की, आपली पुण्यातलीच संस्था असलेली डिक्कीचे जे अध्यक्ष आहेत मिलिंद कांबळे हे त्या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर आपले विद्यार्थी परिषदेचे राष्ट्रीय सहसंघटन मंत्री असलेले देवदत्त जोशी हे देखील उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते. ओव्हरऑल या अधिवेशनामध्ये तीन वेगवेगळ्या प्रकारचे भाषण सत्र आयोजित करण्यात आले होते, ज्याच्यामध्ये देवदेश धर्म, कॅम्पसेसवर सध्या सुरू असलेला नॅरेटिव्ह, त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांची असलेली भूमिका आणि तिसरा जो विषय होता तो विद्यार्थी परिषदेचं सर्वव्यापी आणि सर्वस्पर्शी काम, अशा तीन विषयांवरती भाषण सत्र त्या ठिकाणी आयोजित करण्यात आले. एकूण पश्चिम महाराष्ट्र प्रांतातल्या तेवीस विद्यार्थी परिषद दृष्ट्या तेवीस जिल्ह्या जिल्ह्यातनं अकराशे नव्वद प्रतिनिधी या अधिवेशनामध्ये सहभागी झाले होते. अधिवेशन खूप चांगल्या पद्धतीने पार पडलं. आपले या अधिवेशनामध्ये तीन प्रकारचे वेगवेगळे ठराव म्हणजेच प्रस्ताव आपण पारित केले. विद्यार्थी परिषदेचे त्या त्या वर्षीच्या अधिवेशनातले प्रस्ताव हे एक पब्लिक डॉक्युमेंट असतं आणि त्याच्या माध्यमातून ए बी व्ही पी वर्षभर कुठल्या अजेंडाला घेऊन काम करणार आहे, कुठल्या मुद्द्यांना घेऊन काम करणार आहे, तर त्याचंच जो त्याचंच जे प्रतिबिंब असतं ते त्या प्रस्तावामध्ये दिसत असतं. तर मी प्रस्तावांची माहिती सर्वांना सांगतो. पहिला जो प्रस्ताव आहे तो शैक्षणिक प्रस्ताव होता. शैक्षणिक प्रस्तावामध्ये आपण राज्य आणि केंद्र शासनाच्या काही गोष्टींचं स्वागत केलं आहे. त्याच्यामध्ये भारत सरकारने जो मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिला त्याचं आपण स्वागत केलं आहे. राज्यामध्ये दहा नवीन वैद्यकीय महाविद्यालय जे आता नवीन होऊ घातलेले आहेत त्याचं देखील आपण स्वागत केलं आहे. एकूण सर्व जिल्ह्यांमध्ये जे ओबीसी विद्यार्थ्यांकरिता बहात्तर वसतिगृह नव्याने स्थापना करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे, त्याचं आपण स्वागत केलं आहे. त्याचबरोबर शासकीय औद्योगिक संस्था ज्या आहेत सगळ्या, तर त्या I T I संस्थांना महापुरुषांची नावं जे देण्याचा निर्णय शासनाने घेतला त्याचं देखील आपण स्वागत केलं आहे. त्याचबरोबर वकिलीचं शिक्षण घेतल्यानंतर बार काउन्सिलकडे रजिस्ट्रेशन करण्यासाठी पूर्वी पंधरा हजार रुपये भरावे लागत होते. आता सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयानुसार फक्त साडेसातशे रुपये विद्यार्थ्यांना भरावे लागणार असल्याने खूप मोठ्या विद्यार्थी वर्गाला दिलासा देण्याचं काम सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून झालं आहे. परंतु हे सगळं असलं तरी राज्यामध्ये शैक्षणिक प्रश्न हे काही संपण्याचं नाव आता सध्या घेत नाही आहे. त्यात जर आपण बघितलं तर पी एच डी करणारे जे Sarthi, BARTI, Mahajyoti, T R T I या ज्या संस्थांच्या माध्यमातून फेलोशिप विद्यार्थ्यांना दिली जाते, जी अधिछात्रवृत्ती दिली जाते, तर ती सरसकट देण्याचा निर्णय शासनाचा स्वागतार्ह आहे. परंतु जे खुल्या प्रवर्गातील विद्यार्थी आहेत, ओपन कॅटेगरीमधले स्टुडंट्स आहेत, जे रिसर्च स्कॉलर आहेत, त्यांना कुठल्याही पद्धतीची फेलोशिप शासनाच्या माध्यमातून दिली जात नाही. त्यामध्ये अमृत नावाची एक संस्था आहे जिची स्थापना करण्याचा निर्णय गेल्या काही वर्षांपूर्वी घेतला होता, परंतु ती अमृत संस्था पूर्णपणे आत्ता सध्या बंद आहे. कुठल्याही पद्धतीची फेलोशिप, कुठल्या कुठल्याही पद्धतीच्या योजना त्या अमृतच्या माध्यमातून खुल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांकरिता सुरू नाही आहे. त्यावर विद्यार्थी परिषदेने चिंता व्यक्त केली आहे. त्याचबरोबर जे M U H S Maharashtra आरोग्य विज्ञान विद्यापीठामध्ये जर आपण बघितलं तर वेगवेगळ्या महाविद्यालयांमध्ये दंड वसुली करण्याच्या नावाखाली, फी वसुली करण्याच्या नावाखाली खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक भ्रष्टाचार चालू आहे. एका प्रकारे आर्थिक लुटमारीचं केंद्रच हे मेडिकल कॉलेजेस बनले की काय असा सुद्धा प्रश्न पडतोय. कारण जर आपण बघितलं तर अटेंडन्स भरली नाही तर पैसे, बॅकलॉग लागला तर पूर्ण वर्षाची फी घेणं किंवा वेगवेगळे अनधिकृत दंड वसुली करणं असं मोठ्या प्रमाणात मेडिकल कॉलेजेसमध्ये सुरू आहे. त्यावरती विद्यार्थी परिषदेने आग्रह केला आहे की शासनाने आणि विद्यापीठाने यावर कडक कारवाई करावी. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर डी बाटू नावाचं एक विद्यापीठ आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे, Doctor Babasaheb Ambedkar Technical University Lonere. तर या विद्यापीठामध्ये जर आपण बघितलं मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार हा आढळलेला आहे. त्याचबरोबर कुठलीही गोष्ट या विद्यापीठामध्ये नीट चालू नाही आहे. जर आपण प्रवेशांचं बघितलं किंवा रिझल्टच्या विषयात बघितलं, फोटोकॉपीच्या विषयात एकही गोष्ट वेळेवर या विद्यापीठामध्ये होत नाही आहे. हे आपण विद्यापीठ विशिष्ट कोर्स शिकणारे जे टेक्निकलचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी वेगळं महाराष्ट्र सरकारने काढलं, परंतु ते विद्यापीठ काढल्यानंतर उलट जे विद्यार्थ्यांसाठी सोयीचं होतं त्याची गैरसोय या महाराष्ट्र शासनाने केली की काय असा देखील प्रश्न पडतोय. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये दोन प्रश्न असे आहेत की जे वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत. त्यातला पहिला म्हणजे रखडलेली प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती. आपण जर बघितलं दोन हजार बारा पासून या महाराष्ट्रामध्ये प्राध्यापक भरती ही झालेली नाही आहे आणि त्याच्यामुळे गुणवत्तापूर्ण शिक्षणाशी तडजोड करण्याचं काम या महाराष्ट्र शासनाने आणि शिक्षण मंत्रालयाने केलेलं आहे. त्यामुळे ही रखडलेली प्राध्यापक भरती असेल, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती असेल, ही लवकरात लवकर करावी, अन्यथा विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरून आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, असं देखील मी या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने सांगतो.